तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण पावसाळ्यातील आहाराच्या अतिशय उपयुक्त अशा एका खास विषयावरती चर्चा करणार आहोत. आपल्याला माहिती आहे की पावसाळा आला की अनेक प्रकारचे आजार त्रास द्यायला सुरुवात करतात. सर्दी, खोकला, ताप, पचन बिघडणे, अंगदुखी, त्वचा विकार आणि वारंवार दमल्यासारखं वाटणं या सगळ्या गोष्टीचं मुख्य कारण असतं बदलत्या हवामानामुळे आपल्या शरीरावर होणारा परिणाम आणि आपला आहार योग्य नसल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमी होणे. त्यामुळे आज आपण जाणून घेणार आहोत अशा 5 घटकांबद्दल जे तुम्ही तुमच्या रोजच्या पोळीच्या पिठामध्ये मिसळले तर पोळ्या औषधासारखं काम करतील आणि तुम्हाला पावसाळ्यातल्या सगळ्या आजारांपासून दूर ठेवतील. या सर्व घटकांचा वैद्यकीय आणि वैज्ञानिक आधार आहे आणि ते आपल्या शरीराला नैसर्गिकरित्या मजबूत बनवतात. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला घटक आहे नाचणी आणि ज्वारी. हे आपल्या पारंपरिक आहारातील दोन अत्यंत उपयुक्त आणि पोषक धान्य आहेत. आपल्या आजी आजोबांच्या काळामध्ये या धान्यांचा वापर नेहमी होत असे आणि विशेषतः पावसाळ्यात त्यांचं महत्त्व अजूनच वाढतं. पावसाळ्यामध्ये वातावरणात सतत बदल होत असतो, कधी दमटपणा, कधी थंडी आणि यामुळे आपलं पचन तक्रारीचं केंद्र बनतं. अशा वेळी शरीराला जड आणि तेलकट अन्न पचायला त्रास होतो. इथेच नाचणी आणि ज्वारी मदतीला येतात. या दोन्ही धान्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतं, जे पोट साफ ठेवण्यास मदत करतं आणि बद्धकोष्ठता टाळतं. शिवाय नाचणीमध्ये असतात कॅल्शियम आणि लोह, जे हाडं बळकट करतात आणि शरीरातील अशक्तपणा दूर करतात. नाचणीमध्ये अँटीऑक्सिडंट्सही भरपूर प्रमाणात असतात, जे रोगप्रतिकार शक्ती वाढवतात आणि पावसाळ्यात होणाऱ्या संक्रमणांपासून संरक्षण करतात. या दोन्ही धान्यांचा उपयोग शरीराचं तापमान संतुलित ठेवण्यासाठी होतो, जे पावसाळ्यात फार महत्त्वाचं आहे, कारण दमट हवामान शरीराला थंडावतं आणि तक्रारी वाढवतात. नाचणी किंवा ज्वारी पीठ तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये सहज मिसळू शकता. उदाहरणार्थ 1 किलो गव्हाच्या पिठामध्ये 250 ग्राम नाचणी किंवा ज्वारीचं पीठ मिक्स करा आणि याचं पीठ वापरून रोजच्या पोळ्या बनवा. अशा पोळ्या खाल्ल्याने तुमचं पचन सुधारेल, शरीरामध्ये उष्णतेचा समतोल राखला जाईल आणि तुमच्यात ऊर्जा भरली जाईल. अशा साध्या आणि नैसर्गिक उपचारांनी आपण पावसाळ्यातील शरीर मजबूत आणि तंदुरुस्त ठेवू शकतो. पावसाळा सुरू झाला की वातावरणामध्ये थंडी, आर्द्रता आणि जंतू संसर्ग झपाट्याने वाढतो. अशा वेळी आपली रोगप्रतिकार शक्ती थोडीशी कमी होते आणि अगदी लहान सहान आजार पटकन जडतात. पण याचा उपाय आपल्या स्वयंपाकघरातच आहे, तो म्हणजे हळद. मित्रांनो, हळद अगदी रोजच्या पोळीत थोडीशी घातली तरी शरीराला आतून बळकटी मिळते, कारण हळदीत असणारं कर्क्युमिन हे घटक शरीरातील बॅक्टेरिया आणि व्हायरसवरती थेट मारा करतं. हे एक नैसर्गिक अँटीबायोटिक सारखंच असतं. तुम्ही 1 किलो आट्यामध्ये फक्त 1 चमचा सेंद्रिय हळद मिसळली तरी चालेल. अशी पोळी खाल्ल्याने तुम्हाला हळदीचा फारसा चवही जाणवत नाही, पण त्याचा फायदा मात्र खूप मोठा असतो. शरीराला संरक्षण मिळतं आणि आजार दूर राहतात. मित्रांनो, आता तिसऱ्या आणि महत्त्वाच्या घटकाबद्दल बोलूया, तो म्हणजे ओवा.
पावसाळ्यात अपचन, गॅस, पोट फुगणे यासारख्या त्रासांनी बहुतेकांना त्रास होत असतो. पण ओवा म्हणजे यावरचा खात्रीशीर उपाय. यामध्ये असणारं थायमोल नावाचं एक नैसर्गिक घटक आपल्या पचनासाठी अत्यंत उपयोगी आहे. हे थायमोल पचनक्रिया सक्रिय ठेवतं आणि त्यामुळे पोट हलकं वाटतं. 1 किलो गव्हाच्या पिठामध्ये 2 चमचे ओवा टाकला तर पोळीला छान स्वादही येतो आणि पोटही व्यवस्थित राहतं. याचा फायदा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच होतो. पावसाळ्यात वातावरणातील गारवा शरीरावर लगेच परिणाम करतो. अंग दुखणं, थोडं थकवा जाणवणं किंवा काही वेळा अचानक कोरडा खोकला सुरू होणं हे सगळं आपण सहज अनुभवतो. अशा वेळी आपल्या स्वयंपाकघरात असणारं एक छोटंसं पण गुणकारी घटक म्हणजे सुंठ. सुंठ म्हणजे सुकवलेले आले. हे शरीरात उष्णता निर्माण करतात आणि अशा थंडीमुळे होणाऱ्या त्रासांपासून आपलं संरक्षण करतात. यामध्ये असणारे अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट घटक हे केवळ खोकला, थंडी किंवा अंगदुखी यावर उपयोगीच नाही, तर शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती सुद्धा वाढवतात. तुम्ही रोजच्या पोळीसाठी वापरण्यात येणाऱ्या पिठामध्ये 1 चमचा सुंठ पावडर मिसळली तरी त्याचा खूप चांगला परिणाम दिसतो. ही पोळी केवळ चवदारच होत नाही, तर तुमच्या शरीराला उष्णता देऊन आतून ताकद देते. मित्रांनो, आता बोलूया तिळाबद्दल. पावसाळ्याच्या दिवसामध्ये हवा दमट असते, अंग थोडं आळसलेलं असतं आणि विशेषतः त्वचा कोरडी पडते, सांधे दुखायला लागतात. अशा वेळी तीळ एक उत्तम नैसर्गिक देणगी आहे. तिळामध्ये नैसर्गिक हेल्दी फॅट्स, कॅल्शियम आणि झिंक असतात. ही तिन्ही पोषक द्रव्ये तुमचे शरीर आतून पोचतात, त्वचेला मऊपणा देतात, सांध्यामध्ये लवचिकता ठेवतात आणि हाडं बळकट करतात. तुम्ही 2 टेबलस्पून म्हणजे 2 चमचे तीळ कोरडे भाजून घ्या, त्यांचं पीठ बनवा आणि ते पीठ 1 किलो गव्हाच्या आट्यामध्ये मिसळा. यामुळे पोळी कुरकुरीत होते आणि अशी पोळी नियमित खाल्ल्याने पावसाळ्यामध्ये तुमचं शरीर सशक्त राहतं. म्हणून हे तीळ पावसाळ्यामध्ये लागवडीसाठीच नाही तर पावसाळी आहारात एक अत्यंत महत्त्वाचा घटक ठरतो. मित्रांनो, शेवटी पाहिलं तर ही पाचही घटक म्हणजे नाचणी, ज्वारी, हळद, ओवा, सुंठ आणि तीळ तुमच्या पोळीच्या पिठाला केवळ एक आहाराचा भाग न ठेवता एक प्रकारचं नैसर्गिक औषध बनवतात. पावसाळ्यात जिथं सतत बदलणाऱ्या हवामानामुळे शरीरावर थेट परिणाम होतो, कधी थंडी लागते, कधी अपचन होते, तर कधी त्वचा कोरडी पडते किंवा सांधे दुखायला लागतात, तिथे या घटकांचा रोजच्या आहारामध्ये समावेश करणं म्हणजे शरीराला योग्य संरक्षण देणं होय. विशेष म्हणजे या सगळ्या गोष्टी सहज मार्केटमध्ये मिळतात. कुठलेही विशेष आर्थिक ओझं न लादता किंवा त्यांचा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. उलट शरीराला पोषण देतात, पचन सुधारतात, प्रतिकारशक्ती वाढवतात. यामुळे आहारात हा छोटा पण परिणामकारक बदल करायला आजच सुरुवात करा. जेवणाचं चवही सुधारेल आणि तब्येतही बळकट होईल. शेवटी आपलं आरोग्य हे आपल्याच हातात असतं. तर मग या पावसाळ्यामध्ये घरच्या पोळीचं पीठ औषधी बनवा आणि आपल्या कुटुंबाचं संरक्षण करा, नैसर्गिकरित्या, सुरक्षितपणे आणि सहजतेने. मित्रांनो, एक विनंती आहे की आपल्या यूट्यूब चॅनलने नुकतेच 3 लाखाहून अधिक सबस्क्रायबरचा टप्पा पार केलेला आहे. हे सर्व केवळ आपल्या प्रेम, पाठिंबा आणि विश्वासामुळे शक्य झाले आहे.
आपल्याला मी तयार केलेले आरोग्यविषयकचे कंटेंट आवडले, तुम्ही शेअर केले, सबस्क्राईब केले आणि नियमितपणे आमचे व्हिडिओ पाहत आहात, यासाठी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. हा आपला पहिला आणि महत्त्वाचा टप्पा पूर्ण झालेला आहे. आता पुढील उद्दिष्ट आहे 1 मिलियन म्हणजेच 10 लाख सबस्क्रायबर गाठण्याचे. या प्रवासात सुद्धा आपले आधीप्रमाणेच प्रेम आणि साथ लाभेल हीच अपेक्षा ठेवतो. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेल या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.